तो बहुत बढ़िया अभियान है और इस अभियान के माध्यम से बहुत सारे लोगों का जन जागरण हो रहा है और यह जन जागरण का तारीख जो है थर्टी फर्स्ट है लेकिन थर्टी फर्स्ट तो एक पीरियड होता है उसके बाद में भी हम लोग साल भर तक ये चलाने वाले हैं और उम्मीद है कि आप सब लोगों से सहकार्य हमको मिलेगा रिक्शा वालों से मिलेगा गाड़ी वालों से मिलेगा सब लोग मिल के ये जो अभियान है हम इसको अच्छी तरह से संपन्न करेंगे थैंक यू में हैवी ट्रैफिक बहुत ज़्यादा होता था पहले से अभी टू व्हीलर की भी संख्या बहुत बढ़ गई है उस हिसाब से हमारे यहाँ के जो पुलिस ऑफिसर हैं उन्होंने ये सोचा कि भाई हेलमेट जो है कितना इम्पोर्टेंट है और अब ये जो अभियान चल रहा है उस अभियान के दौरान अगर हेलमेट का वाटअप किया जाए तो बहुत बढ़िया रहेगा और उनकी जो संकल्पना है उसको मैं बहुत बहुत बधाई देता हूँ थैंक यू इस तो ही जी आई सगत महत्व से आई तुम्हें जर का हाईवेला प्रवास करता असल तो बड़े चांगले बोर्ड ले स्लोगन स्लोगन ले जी आहे तो जहा आहे जर का जीव असेल तुमचा तर हे सगळं जग आहे पण आता आत्ताची तरुण पिढी जी आहे ती तरुण पिढी जरा साहजिक आहे उसळतरक्त असतं पण त्याचंच प्रबोधन करण्याचं काम आता आम्ही पोलिसांनी हाती घेतलं आहे आणि त्याचाच हा परिपाक आहे की आज इथे रिक्षा वाटपांना एक स्वयंशिस्तीचे धडे आपल्याला आपण पत्रकार आहात आपण अनेक ठिकाणी बाईकवरती फिरत असता त्यावेळेला आपलीसुद्धा सुरक्षा तेवढीच महत्वाची आहे आणि आपण जर का हेल्मेट वापरून प्रवास केला तर त्याचा एक वेगळा संदेश जाऊ शकतो तर या सहकार्याबद्दल तुमचा एक खूप खूप खुँ आभार नाही की रिक्षा मतलब सीट का जो साफ बोले की सीट चार सीट पे चल मागताय व एक रूल फॉलो करणार मांगताय और एक मेरा की आउट साइड जाते तो आउट साइड नाही जाता और उसके बीच में ट्रॅफिक रहेगा तो पुलिस का पुलिस बोलते की गाडी लाईन मे लगाओ से चलो तो रूल फॉलो करणार मागते और एक ऐसा है की भिवंडी का ट्रैफिक देख के ने एक ही मतलब जो कपडा अभी सामने उनको तुरंत सिलाने का फिर बाद में उनको पहनने का वो उनका काम है सांगण्या आहे रिक्षावाल्यांसाठी की तुम्ही जे तुम्हाला ट्रॅफिकचे रूल आहेत आउट साइड जाता ट्रॅफिकवाल्यांचे ऐकत नाही पोलिसांचे किंवा एकच साहेब असले त्यांना तुम्ही उद्धटपणाने बोलता ते तुम्ही जरा थोडंसं हे करा आणि ट्रॅफिक जी भिवंडीची ट्रॅफिक आहे ती ट्रॅफिकमध्ये मी सांगू शकतो बघून सुद्धा मोबाईलवर बोलता आणि कानाला लावून मोबाईल तुम्ही बोलता त्यांच्यासमोर बिंदात जाता तुम्ही त्यांचं ऐकत नाही ते तुम्हाला समोरून बघतात तरी तुम्ही मोबाईल ठेवत नाही हे माझं एकच आहे की तुम्ही मो ज्या वेळेला साहेबांना बघाल त्यावेळेला तुम्ही तो मोबाईल खाली ठेवून आणि लगेच तुम्ही ते आऊटसाईड न जाताना लाईनमध्ये गाडी चालवा हेच मी सांगू शकतो